नमस्ते विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, पाचवी स्कॉलरशिपच्या गणित या विषयाचा अभ्यास करत असताना आपण अपूर्णांक ही गोष्ट शिकतोय. अपूर्णांक हा घटक शिकत होतो. ह्या अपूर्णांकाचे तीन मुख्य प्रकार आहेत: व्यवहारी अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांक. तर आत्ता आपण सध्या व्यवहारी अपूर्णांक आणि थोड्याफार प्रमाणात पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची पूर्ण माहिती घेणार आहोत. मागच्या तासिकेमध्ये पण आपण हे शिकलोय, पण आता आपण थोडी त्याची तुलना करून त्याचा उतरता किंवा चढता क्रम कसा लिहायचा ते आपण परत शिकायचं आहे आणि शिकून नंतर आपल्याला त्याच्यात उतरता किंवा चढता क्रम लिहायला शिकायचा आहे. तर यातील कोणता अपूर्णांक मोठा, यातील कोणता अपूर्णांक मोठा असं जर विचारलं, म्हणजेच कोणता लहान आणि कोणता मोठा अशी तुलना करा असं जर विचारलं तर आपलं पहिलं लक्ष जायला पाहिजे छेदाकडे. ह्या दोन्ही अपूर्णांकाचा छेद सारखाच आहे. आता आपण अंशातल्या किमतीवर याचा लहान मोठेपणा ठरवू शकतो, छेद समान आहे. तर ज्याच्या अंशात मोठी संख्या त्या अपूर्णांकाची किंमत मोठी, तो अपूर्णांक मोठा, हे लक्षात ठेवा. छेद सारखा आहे, लक्ष वरच्या अंशाकडे असू द्यात. आता ह्या 11 आणि 13 मध्ये काय आहे बघा की 13 मोठा आहे 11 पेक्षा, म्हणजेच 13/3 मोठे आहेत 11/3 पेक्षा. मग तुमचा प्रश्नाचं उत्तर असणार आहे की मोठा अपूर्णांक आहे, मोठा अपूर्णांक आहे 13/3, 13/3 म्हणजे 13चे 3 समान भाग केले तर तो मोठा येईल आणि 11चे 3 भाग समान केले तर त्यातला एक भाग 13/3 पेक्षा लहावायचा. त्या संख्या अशा आहेत: 13/4, दुसरी संख्या आहे 17/4, तिसरी आहे 15/4, पुढे आहे 19/4 आणि त्याच्या पुढे आहे 11/4. आता ह्या अपूर्णांकांचा, ह्या अपूर्णांक संख्यांचा चढता क्रम लावा असा प्रश्न आहे. समजा चढता क्रम लावा, तर आपल्याला त्यासाठी काय करावं लागेल, आधी त्या छेदाचं निरीक्षण करावं लागेल. ह्या सगळ्या अपूर्णांकांचे छेद समान आहेत बघा, 4 4 4 4 4. मग जर छेद समान असेल तर आपलं लक्ष आता अंशाकडे जायला हवं. जितका अंश मोठा तितकी त्याची किंमत मोठी. आता चढता म्हणजे ज्याचा अंश सगळ्यात लहान तो लहान, आणि मग लहानापासून मोठ्याकडे चढता क्रम म्हणजे लहान, मग त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा, ह्या क्रमाने आपल्याला लिहायचं आहे. तर तुम्ही ह्यांचं निरीक्षण करा, 13 17 15 19 11. तर लक्षात येईल की ह्या सगळ्या वरच्या अंशामध्ये 11 सगळ्यात लहान आहे, म्हणून 11/4 लहान आहेत 13/4 पेक्षा. 13/4 लहान आहेत 15/4 पेक्षा, 15/4 लहान आहेत 17/4 पेक्षा, आणि हे लहान आहेत 19/4 पेक्षा. मग आपण काय केलं, लहान त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा आणि सगळ्यात सर्वात मोठा अपूर्णांक आपण लिहिला आहे. आणि ह्या ठिकाणी आपण दोन गोष्टी पाहिल्यात की त्यांचा छेद समान आहे का हे चेक केलंय, आणि अंशामधली संख्या नक्कीच चढत्या क्रमाने आहे का हे पाहिले. आणि मग आपण अपूर्णांकांचा लहान मोठेपणा म्हणजेच त्यांची तुलना इथे करून चढत्या क्रमाने आपण ते की 3/25, 3/25, 2/25 आणि 9/25 यांचा उतरता क्रम लावा असं म्हटले. मग अशी चढता होता, आता आपल्याला यांचा उतरता क्रम लावायचा आहे. तर उतरता क्रम ह्याचा अर्थ असा आहे की सगळ्यात मोठी संख्या आधी पाहिजे, मग त्याच्यापेक्षा लहान आणि मग सर्वात लहान. याही ठिकाणी आपलं लक्ष छेदाकडे जायला पाहिजे. सगळ्यांचे छेद सारखे आहेत. आपण तिन्ही संख्यांचे छेद लिहून घेऊया, 25, 25 आणि 25. आणि आता सगळ्यात लहान ह्याच्यातला कुठला असेल तर सगळ्यात अंश ह्याच्यातला 2 लहान आहे, त्याच्यापेक्षा मोठा 3 आहे, त्याच्यापेक्षा मोठा 9 आहे. पण आपल्याला उतरता क्रम लिहायचा आहे म्हणून आपण 2 इथे लिहूया, 3 इथे लिहूया आणि 9 इथे लिहूया. म्हणजे हा काय आहे मोठा, हा मोठा याच्यापेक्षा. वाचायचं कसं, वाचन पण आपल्याला आलं पाहिजे. 9/25 मोठे आहेत 3/25 पेक्षा आणि 3/25 मोठे आहेत 2/25 पेक्षा. आपण हे असंही उलट्या क्रमाने पण लिहू शकतो. म्हणजे कसं, तर उतरता क्रम आपल्याला मोठा, मग त्याच्यापेक्षा मध्यम, त्याच्यापेक्षा लहान ह्या पद्धतीने लिहिले. हे चिन्ह जर उलटं लिहिलं तर आपल्याला संख्यासुद्धा त्यांची जागा बदलावी लागेल, पण म्हणून त्याच्यासाठी प्रश्नाकडे थोडंसं लक्ष पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण ते लिहायचं. मोठा, मग त्याच्यापेक्षा लहान, मग त्याच्यापेक्षा लहान, की 5/12, 5/13, 5/7 आणि 5/16 यांचा उतरता क्रम लावा. उतरता क्रम लावा. आता मगाशी जे उदाहरण घेतलं त्याच्याबरोबर हे थोडंसं वेगळं उदाहरण आहे. या ठिकाणी अंश सारखा आहे सगळ्यांचा, पण छेद मात्र वेगवेगळे आहेत, छेद समान नाही आहेत. मग आपण काय करायचं की अंश सारखे आहेत. आता ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा त्या अपूर्णांकाची किंमत कमी असते, लक्षात घ्या. तर सगळ्यात मोठा छेद हा आहे, मग हा आहे, मग हा आहे, मग हा आहे. म्हणजे हा 1 नंबरचा मोठा, हा 2, हा 3 आणि मग ह्याचा चौथा क्रमांक येतो. आता उतरता क्रम म्हणजे काय? आधी मोठा अपूर्णांक लिहायचा आहे, मग त्याच्यापेक्षा लहान, मग त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा. मग जेवढा अपूर्णांकातला छेद लहान तेवढी त्याची किंमत जास्त. अंश तर सारखेच आहेत. आपण लिहून ठेवूया 5, 5, 5 आणि 5. आणि आता आपल्याला छेदाप्रमाणे क्रम लावायचा आहे. तर सगळ्यात मोठा कुठला आहे, त्याच्यापेक्षा लहान कोण आहे, ह्याच्यापेक्षा लहान कोण आहे आणि ह्याच्यापेक्षा लहान कोण आहे, हे आपण आधी लिहून ठेवूया आणि मग बघूया की सगळ्यात मोठा छेद याचा आहे, तो इथे लिहूया. सॉरी, उतरता क्रम लावायचा आहे आपल्याला, म्हणजे सगळ्यात लहान संख्या इथे यायला पाहिजे. मग आता काय होईल, तर 12, 13, 7 आणि 16 ह्यांचा क्रम आपण लावला आहे. ह्या मोठा, तर ह्याची किंमत सगळ्यात लहान असणार आहे, तर ती इथे येणार आहे. त्याच्यानंतर 2 नंबरचा 13 इथे येणार आहे, मग 3 नंबरची 12 ही संख्या इथे येणार आहे आणि मग ही 4 नंबरची 7. म्हणजे हा अपूर्णांक सगळ्यात मोठा आहे आणि हा असा लहान होत चालला आहे आणि हा सगळ्यात लहान अपूर्णांक आहे. बघा, 5 ह्या संख्येचे 7 समान भाग केले, 5 ह्या संख्येचे 12 समान भाग केले आणि 5 ह्या संख्येचे 16 समान भाग केले, तर हा भाग छोटा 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 येणार आहे. आणि म्हणून सगळ्यात छोटी संख्या कोणती, तर ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक छोटा, हे लक्षात घेऊन हा क्रम आपल्याला लिहायचा आहे. 11/3 आणि 13/4 यातील लहान मोठेपणाची तुलना करा. यांची लहान मोठेपणाची तुलना करा.
म्हणजेच काय करायचं आहे आपल्याला, तर कोण लहान आहे आणि कोण मोठा आहे ते आपल्याला शोधून काढायचं आहे. आता मघाशी जी उदाहरणं पाहिली त्याच्यामध्ये पहिल्या सगळ्यांचे छेद समान होते, दुसरं जे उदाहरण पाहिलं त्या सगळ्यांचा अंश सारखा होता. आता ह्या दोन संख्यांमध्ये अंशही सारखा नाही आणि छेदही सारखा नाही. अशा वेळेस आपल्याला नक्की सांगता येत नाही की लगेच सांगता येत नाही की यातला मोठा कोणता आणि छोटा कोणता. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला त्या दोघांचे छेद सारखे करून घ्यावे लागतील. आपण जेव्हा शिकलो जोडमूळ सहमूळ ह्या संख्या आपण जेव्हा शिकलो तेव्हा ह्या दोन संख्या ज्या आहेत 3 आणि 4 ह्या सहमूळ संख्या आहेत. यांच्यामध्ये कोणती संयुक्त संख्या नाही, शिवाय एक विषम आहे आणि एक सम आहे. तर तीनाच्या पाड्यात काही 4 येत नाहीत किंवा ह्या दोघांचेही विभाजक सारखे नाहीत. आता आपल्याला काय करावं लागेल तर तिरका गुणाकार करायला लागेल. म्हणजेच काय, तर आपण इथे आता 3चे विभाज्य लिहूया. 3ने कशा कशाला भाग जातो किंवा 3चा पाढा लिहूया. सगळ्यात सोपी भाषा 3चा पाढा लिहूया. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 18 असं लिहित जाऊया. आणि 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16 असं आपण लिहित जाऊया. तर तुमच्या लक्षात येईल की ह्या दोघांच्या पाड्यात येणारी पहिली सामायिक संख्या जी आहे ती ही आहे. ह्याच्या पुढे येतीलही कदाचित 24 येईल दोघांच्या पाड्यात असलेली संख्या, परंतु आपल्याला मोठी नाही घ्यायची, त्या सगळ्यांपैकी लहान असलेली सामायिक संख्या 12 आहे आणि या दोघांच्याही छेदामध्ये 12 येणं गरजेचं आहे. मग आपण काय करूया, 3ला किती गुणल्यावर 12 येईल, 4ने. आणि हे बघा 3 चौक 12 आणि 4 त्रिक 12, आणि म्हणून आपण ह्या 4ला 3ने गुणूया. आता जी गोष्ट आपण छेदात करतो, जी क्रिया आपण छेदात करतो तीच अंशात करणं आवश्यक आहे. तर इथे 3ला 4ने गुणले म्हणून 11लाही 4ने गुणायचं, 4ला 3ने गुणले म्हणून 13लाही 3ने गुणायचे. मग आता तुम्हाला मिळेल 11 चौक 44 छेद 3 चौक 12 आणि 13 त्रिक 39 भागिले 4 त्रिक 12. आता तुमचे छेद समान झाले की जे आपण पहिलं उदाहरण सोडवलं होतं, छेद समान असेल तर अंशाकडे लक्ष द्या, जो अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, आणि म्हणून आपल्याला इथे निश्चितपणे असं चिन्ह लिहिता येईल आणि लिहिता येईल, म्हणता येईल की 44 छेद 12 हा अपूर्णांक 39 छेद 12 पेक्षा मोठा आहे, अशी आपण त्याची तुलना करू शकतो. हे चिन्ह तिथे आपण लिहू. 3 छेद 5 आणि 14 छेद 15. आता या ठिकाणी बघा, ह्याच्यातला लहान कुठला आणि मोठा कुठला हे पाहण्यासाठी छेद समान करणं गरजेचं आहे, परंतु तुम्हाला माहिती आहे की 5च्या पाड्यामध्ये 15 येतात. बघा येतात की नाही, 5 1 5, 5 2 10, 5 3 15 आणि 15च्या पाढ्यामध्ये 15 1 15, म्हणजे त्यांचा पहिलाच सामायिक घटक 15च आहे. आणि म्हणून इथे 15 आहेच ऑलरेडी, तर फक्त ह्या छेदातल्या 5ला तीनाने गुणायला लागेल आणि म्हणून अंशाला सुद्धा 3ने गुणावं लागेल. इथे मात्र कशानेच गुणला नाही तरी चालतं, लक्षात ठेवा, कारण ऑलरेडी 15 तिथे आहेत. आणि आता आपल्याला लगेचच 3 त्रिक 9 आणि 5 त्रिक 15 आणि 14/15 असे समान छेद असलेले दोन अपूर्णांक मिळतात. त्याच्यासाठी आपण काय केलं तर पहिल्या अपूर्णांकाची तिप्पट केली, वरच्याची आणि खालच्याची, अंशाची आणि छेदाची. आणि आता छेद समान झाल्यावर अंशाकडे लक्ष द्यायचं, ज्याचा अंश मोठा ती संख्या मोठी. इथं तुम्हाला असं विचारलेलं असेल तुलना करा, तर तुलना करा या शब्दाचा अर्थच लहान मोठेपणा ठरवा असाच असतो. आणि म्हणून 9/15 ही संख्या आणि 14/15 ही संख्या यांच्यामध्ये हा संबंध असेल. तुलना अशी असेल की 9/15 लहान आहे आणि 14/15 मोठी आहे, ज्याचा अंश मोठा ती संख्या मोठी. ह्याचा अर्थ तुम्हाला सांगते, 15पैकी 9 भाग घ्यायचेत आणि ते 15पैकी 14 भाग घ्यायचेत, म्हणजेच हा आपला जो वाटा असेल तो ह्याच्यापेक्षा मोठा असेल आणि तो अपूर्णांक मोठा, अशी आपण तुलना करू शकतो. बघूया आपण 2/5, 3/10 आणि 4/15. मगासारखंच गणित आहे पण थोडंसं त्याच्यापेक्षा मोठं आहे. तीन तीन संख्यांची आपल्याला तुलना करायची आहे. तुलना करायची म्हणजे चढता उतरता क्रम काहीतरी लिहायचा. तुलना करा म्हटलं तर आपण आपल्या मनाने त्याचा क्रम ठरवू शकतो, उतरता किंवा चढता. पण जर पेपरमध्ये दिलं असेल की चढता लिहा तर मात्र तुम्हाला सगळ्यात मोठी संख्या उजवीकडे आणि सगळ्यात छोटी संख्या डावीकडे आहे. तुलना करा म्हटल्यानंतर ह्यांचे अंश पण भिन्न आहेत आणि छेद पण भिन्नच आहेत, म्हणून आपण छेद समान करून घेऊया. परत मघासारखंच करूया आपण. 5चा पाढा आपल्याला माहिती आहे, 5 10 15 20 25 असं. 10चा तुम्हाला माहिती आहे, 10 20 30 40. आणि तुम्हाला 15चा माहिती आहे, 15 15 दुने 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60. आता तुमच्या लक्षात येईल की इथे काय होतंय, तर या ठिकाणी आपल्याला खूप 5चा पाढा खूप पुढेपर्यंत न्यावा लागतोय, दोघांच्यामध्ये सामायिक संख्या कोणती येते ते बघायला. कारण जाऊया आपण पुढे, 25 आणि हे 30. आता तुमच्या लक्षात आलं असेल की ह्याला 6ने गुणलं की 30 येतं, ह्याला 3ने गुणलं की 30 येतं आणि ह्याला 2ने गुणलं की 30 येते. बघा पहिली त्यांची सामायिक संख्या जी आहे ती ही आहे. मग हे एवढं प्रत्येक वेळेस करत बसण्यापेक्षा मी काय करणार आहे बघा की पाचाचा पाढा 5 दुने 10, 5 त्रिक 15, पण 10च्या पाढ्यात 15 येत नाहीत. मग आपण 15 दुने 30 हा पहिला अवयव पाहायचा, 15ची दुप्पट करून बघायची, 30 हे एकमेकांच्या पाढ्यात येणाऱ्या संख्या आहेत. ह्या दोन्ही संख्या ह्याच्या पाढ्यात येणारी संख्या आहे. मग आपण त्यातल्या मोठीच दुप्पट करून घेऊ 30 आणि आपल्या लक्षात येईल की हे 2, हे 3 आणि हे 4 हे प्रत्येक अपूर्णांकांचे अंश लिहिले आपण. ह्याच्या खाली 5 आहेत, मला 30 आणायचे आहेत. पहिला त्यांचा सामायिक जो त्यांच्यातला पाढ्यामधला एक घटक आहे, एक संख्या आहे, सामायिक त्यांचा जो विभाज्य आहे तो 30 आहे. तर 5 सख्ख 30, तर बेला पण 6नेच गुणायचं. इथे 10 आहे, 10 त्रिक 30, तर ह्या अंशातल्या 3लाही 3नेच गुणायचं. आणि इथे 15 होते, 15 दुने 30, तर ह्या 4लाही 2नेच गुणायचं. आणि मग आपल्याला काय मिळेल, तर आपल्याला मिळेल 6 दुने 12, 6 पंचे 30, 3 त्रिक 9, 10 त्रिक 30 आणि 4 दुने 8, 15 दुने 30. अशा रीतीने आपण सगळ्यांचे छेद आता समान करून घेतलेले आहेत, ते आपण एकदा चेक करूया आणि मग बघायचं की याच्यातला अंश कोणाचा मोठा आहे. तर 12 हा अंश मोठा आहे म्हणून नक्कीच ही संख्या मोठी आहे 9/30 पेक्षा. आणि ह्या दोघांची तुलना केली तर 9 मोठा आहे म्हणून हा क्रम असा आहे. मग हा क्रम आपण असाही लिहू शकतो किंवा 8/30 लहान आहेत, 9/30 लहान आहेत 12/30 पेक्षा, ह्या पद्धतीने सुद्धा मांडणी केली तरी चालेल. अर्थात चढता क्रम जर विचारला तर हा लिहावा लागेल, उतरता क्रम विचारला तर हा पर्याय तुम्हाला लिहावा लागेल. जसा प्रश्न असेल त्याप्रमाणे आपल्याला मांडणी करून चिन्ह त्या चौकटीत टाकायचं आहे. 2.3/4 आणि 3.4/5 यांचा लहान मोठेपणा ठरवा, म्हणजेच आपण त्याला एक थोडक्यात शब्द वापरून तुलना करा. तर तुलना करत असताना कोण लहान आणि कोण मोठं ठरवत असताना हे असं दिलं असेल तर खूप सोपं असतं, कारण हे दोन पूर्ण अंक आहेत आणि थोडासा त्याच्यात अपूर्णांक मिळवलेला आहे, आणि हे तीन पूर्ण आहेत आणि त्याच्यामध्ये एक अपूर्णांक मिळवलेला आहे. तर थोडक्यात तुमच्या लक्षात येईल की हे दोन पूर्ण आणि कुठली तरी एक अर्धवट संख्या आणि तीन पूर्ण, तर नक्कीच हा मोठा असणार आहे असा एक आपण अंदाज करू शकतो, पहिल्यांदा अंदाजे लिहू शकतो. आता आपण प्रत्यक्ष त्याची पडताळणी करून पाहूया. ती कशी करायची असते, तर हा गुणाकार करायचा, 4 दुने 8 आणि त्याच्यात हे 3 मिळवायचे. म्हणजे आपण काय केले तर मागच्या तासिकेमध्ये शिकवल्याप्रमाणे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं साध्या व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करून घ्यायचं आहे. पद्धत अशी आहे, ह्या दोघांचा गुणाकार आणि त्याच्यामध्ये 3 मिळवायचे. 4 दुने 8 आणि 3 11/4 आणि ह्याचं काय होईल 5 त्रिक 15, 15 आणि 4 19, 19/5.
आता हे पहिलं आपलं रूपांतरण झालेलं आहे, कारण अपूर्णांकाचे प्रकार पण आपण शिकतोय. तर ह्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं आधी व्यवहारी करून घ्यायचं आणि मग छेदाकडे लक्ष द्यायचं. पहिल्यांदा छेद समान आहेत का नाही आहेत, मग अंश समान आहेत का नाही, अंश पण समान नाही आहेत. मग आपल्याला सोपी पद्धत छेद समान करून लहान मोठेपणा ठरवता येतो. आता इथे सुद्धा 4 आणि 5, 4 ही समसंख्या आहे, त्यामुळे आपल्याला आणि ही त्याला लगतची विषमसंख्या आहे, तर तिरका गुणाकार म्हणजे काय, तर ह्या 5नी ह्या दोघांना गुणायचं आणि ह्या 4नी ह्या दोघांना गुणायचं. बघूया काय होईल. 11/4 आणि 19/5, तर ह्या 5नी वरती आणि खाली गुणून घ्यायचं आहे आणि ह्या 4ने ह्याला 19ला आणि ह्या 5ला गुणून घ्यायचं आहे. बघूया काय होतंय. 11 5 55, 4 पंचे 20 आणि 19 चौक 19, 19 दुणे 19चा पाढा आपल्याला येतो, 19 दुणे 38 आणि 19 चौक 76 छेद 5 चौक 20. आणि आता काय होईल बघा, छेद समान झाले. आता अंश कोणाचा मोठा, तर हा अंश मोठा आहे, हा अंश छोटा आहे, म्हणजे तुलना करत असताना आपल्याला हे चिन्ह असं लिहावं लागेल. म्हणजे एका संख्येचे 20 भाग करायचे आहेत आपल्याला आणि त्याच्यातले 55 म्हणजे काय जी तुम्हाला संख्या दिली असेल ते त्याप्रमाणे ह्याला म्हणतात अंशाधिक संख्या. ही अंशाधिक संख्यांमध्ये छेद समान असेल तर जो अंश मोठा त्याची किंमत मोठी असते. आता ह्याचं दशांश रूपात सुद्धा रूपांतर करून आपल्याला लहान मोठेपणा ठरवता येतो, पण दशांश हा भाग आपण पुढच्या तासिकेमध्ये शिकणार आहोत आणि म्हणून तूर्त आपण ह्या पद्धतीनेच म्हणजे ह्याचं रूपांतर व्यवहारी अपूर्णांकात करून मग छेद समान करूनच ठरवायचं. 1.2/3, 2.3/4 आणि 5.1/3. तर ह्यांचा आपल्याला लगेच काय करायचं आहे, उतरता क्रमांक लिहायचा आहे. उतरता क्रम लिहा. आता हा सुद्धा आपल्याला नुसत्या निरीक्षणावरून सुद्धा लगेच लिहिता येईल, कारण हा 1 पूर्ण आणि काहीतरी अपूर्णांक आहे, हा 2 पूर्ण आहे म्हणजे नक्कीच ही संख्या ह्याच्यापेक्षा लहान आहे आणि ही 5 पूर्ण आणि काहीतरी छोटा अपूर्णांक आहे तर ही मोठी आहे, त्याच्यापेक्षा ही छोटी आहे, त्याच्यापेक्षा ही छोटी आहे. पण आपल्याला व्यवहारी अपूर्णांकाच्या प्रकारात त्याला रूपांतरित करूनच ते ठरवायचं आहे. ती सवय आपण आपल्याला लावून घेऊया. 3 1 3, 3 2 5/3, 3 1 3, 3 2 5, 5/3, 4 2 8, 8 3 11/4. हा छेद तसाच राहतो, लक्षात ठेवायचा. आणि 5 त्रिक 15, 15 1 16, 16/3.
आता ह्या संख्यांकडे बघितलं की तुमच्या लक्षात येईल की छेदही समान नाही आहे आणि अंशही समान नाही आहे. मग अशा वेळेस काय करायचं, तर सगळ्यांचे छेद समान करण्यासाठी 4 त्रिक 12, तिघांच्याही पाड्यामध्ये 12 ही संख्या येते, म्हणून प्रत्येकाच्या छेदामध्ये 12 येईल अशी व्यवस्था आपल्याला करायची आहे. आता इथे कधी 12 येईल, जर आपण 4ने गुणलो तर 3 चौक 12, इथे पण 4ने गुणावं लागेल. इथे 3ने गुणू, 4 त्रिक 12 म्हणून ह्यालाही 3ने गुणू, इथे 3 चौक 12 म्हणून ह्यालाही 4ने गुणू. आणि अशा वेळेस आपल्याला पूर्ण गुणाकार करून त्यांचा उतरता क्रम ठरवता येईल. कसा तो बघा, 3 चौक 12, इथे पण 3 चौक 12 आणि ह्याही अपूर्णांकात छेद 3 चौक 12. आता वरच्यांचा गुणाकार करू, 4 पंचे 20, 11 त्रिक 33 आणि 16 चौक 64. आता छेद समान असेल तर ज्याचा अंश मोठा ती संख्या मोठी. आता इथे कोणाचा अंश मोठा आहे तर 64 अंश मोठा आहे, त्याच्यापेक्षा छोटा हा आहे, त्याच्यापेक्षा छोटा हा आहे, म्हणून आपला क्रम असा येणार आहे 64/12 मोठे आहेत 33/12 आणि ते मोठे आहेत 20/12 पेक्षा. तर हे आपलं त्यातलं करेक्ट उत्तर असणार आहे. 4/7, 4/9, 24/54. आणि ह्यांच्यामध्ये तुम्हाला परीक्षेत असं दिलं असेल की ह्या चौकटीमध्ये हे चिन्ह वापराल, हे चिन्ह वापराल का हे वापराल असं विचारलेलं आहे. कोणत्या चौकटीत कोणतं चिन्ह वापराल ह्या तीनपैकी. तर पहिल्यांदा आपण काय करूया, आपण हा जो मोठा इथे दिलेला अपूर्णांक आहे त्याचं संक्षिप्त रूप काही मिळतंय का बघूया. हे 4/7 तर आहेतच, चिन्ह काय घालायचं बघूया, 4/9. आणि आधी पहिल्यांदा आपण काय करूया तर ह्याला 6ने भागूया, 6 चौक 24, 6 9 54. आणि आपल्या लक्षात येईल की हा संक्षिप्त रूप दिल्यावर भागाकार केल्यावर आपल्याला छोटं रूप मिळाले 4/9. आता नक्कीच 4/9 आणि 4/9च्या मध्ये हे चिन्ह असणार आहे, बरोबरचं चिन्ह. आता इथे काय तर इथे छेद भिन्न आहे आणि म्हणून सॉरी छेद भिन्न आहे पण अंश सारखा आहे. आणि मग आपण ते कसं आपण सोडवायचं ठरवलेलं आहे, तर ज्याचा छेद मोठा ती संख्या लहान. मग आता हा छेद मोठा आहे तर ही संख्या लहान आहे, हा अपूर्णांक लहान आहे आणि हा मोठा आहे, तर इथं असं चिन्ह येईल. आणि म्हणजे याच्यापैकी आपण पहिलं आणि तिसरं चिन्ह वापरून या संख्येच्या मध्ये असलेल्या चौकटी भरलेल्या.